मिरज तालुक्यातील एरंडोली जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादीच्या उमेदवार सौ स्नेहल उमेश मोरे, एरंडोली पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ सुप्रिया सचिन तवटे, सलगरे पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ सुजाता विजय पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ बेळंकी येथील सिद्धेश्वर मठामध्ये गुरु शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. राष्ट्रवादीच्या सौ स्नेहल उमेश मोरे, सौ सुजाता विजय पाटील आणि सौ सुप्रिया सचिन तवटे हे सक्षम उमेदवार असून त्यांना मतदान करावं, असं आवाहन गुरु शिवलिंग शिवाचार्य स्वामी यांनी यावेळी केले. यावेळी महेश मोरे, विजय पाटील, सुरेश बापू कोळेकर आणि जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान एरंडोली जिल्हा परिषद गटात भाजपा मोठा हादरा बसला आहे. बेळंकीच्या लोकनियुक्त सरपंच सौ सारिका शिंदे यांचे पती आणि भाजपचे नेते डॉक्टर महेशकुमार शिंदे यांनी एरंडोली आणि सलगरमधील राष्ट्रवादीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे. डॉक्टर महेशकुमार शिंदे यांनी भाजपवर गंभीर टीका केली आहे, तर स्थानिक नेत्यांनी सलगरेचे सरपंच तानाजीराव पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहे.
अनेक उमेदवार आम्ही बघितलं, त्यांना उठून उभारून 2 मिनिटं बोलता येत नाही आणि उमेदवारी करतात. म्हणजे थोडं जर जनतेचं काय करू शकणार आहे? आपलं मत मांडता येत नाही किंवा ते आपलं मत तुम्हाला सांगतो मला कोणत्या पद्धतीने राबवायचं माहिती नाही, दोन गोष्टी बोलता येत नाही, तर आम्ही समाजाची सेवा काय करू शकतो? पण त्या ठिकाणी सुजाता आणि स्नेहल दोन्ही पण एवढं व्यवस्थित बोलले आणि विचार करून त्यांना कोण शिकवलं नाही. तर अनेक कोण काही पोपटपंची असते, पोपटपंची म्हणजे जितकं शिकवलंय तेवढंच तुम्हाला बोलायचं. पण एक समाधान वाटले, तुमचे उमेदवार सक्षम मला वाटले का की बोलू शकले, आपलं मत या ठिकाणी तुम्हाला तो मांडले ते. एवढंच नाही, या ठिकाणी सुजाताताईनं की तिला कोण सांगितलं नसेल मला वाटतं की घड्याळ हे चिन्ह असं आहे की घड्याळ हे चिन्ह शेवटी दादाला महाराष्ट्राला दाखवून दिलं त्या घड्याळानंच. त्याची विचार करण्याची शक्ती ही चांगली आहे, ही उमेदवार योग्य आहे, फक्त तुम्ही विचार करण्याचं या ठिकाणी तुम्हाला काम आहे. तर तुम्ही सर्वांनी विचार करून या उमेदवारांना भरघोस मतांना निवडून देऊन त्यांना एक संधी मागितलेली, ती संधी देण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. म्हणजे या मतदानामध्ये असणारी ताकद आहे. तर तुम्हाला सर्वांना एकच या ठिकाणी सांगायचं आहे की मतदान करायचं आहे, मत विकायचं नाही, हे लक्षात ठेवा. आजपर्यंत मतं विकून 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 आम्ही आमचा स्वाभिमान विकायला लागलेला आहे. एवढंच नाही, देश विकायची पाळी आलेली आहे.
एरंडोली मतदारसंघासाठी, एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघासाठी घड्याळ चिन्हावरती आणि पंचायत समिती मतदारसंघासाठी घड्याळ चिन्हावरती जे उमेदवार उभा आहेत त्यांना भरघोस मतांना निवडून द्यावं ही माझी तळमळाची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. कारण भाजप पक्षामध्ये असं झालेलं आहे की जो आयात उमेदवार असतोय त्यालाच मोठं केलं जातंय. आमच्यासारख्या सामान्य माणसाला की वर्षानुवर्ष आम्ही पक्ष वाढवला, आम्हाला काडीची किंमत मिळत नाही, त्या पक्षामध्ये आम्ही काम करायचा विचार सोडून दिलेला आहे. आणि आजपासून मी घड्याळ चिन्हावरती जे उमेदवार उभा आहेत त्यांच्यासाठी आणि मेळंकीच्या परिसरातील एरंडोली मतदारसंघातील सर्व मतदारांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की भाजपचा उमेदवार कसा चितपट झाला पाहिजे एवढंच लक्षात ठेवायचं.
वसंतदादांचा कार्यकर्ता आहे, दाजींचा भाचा आहे मी. आणि तानाजी पाटील आज आपला प्रतिस्पर्धी उमेदवार झाला. आजपर्यंत आमच्या काँग्रेसमध्येच मोठा झाला, काँग्रेसवाल्यांनीच फसवला आणि खोटं बोलून तो मोठा झाला.
बरोबर.
त्यानं काय काय केले हे जर सांगायचं म्हटलं तर मला दिवस पुरणार नाही, इतकं तो खोटं बोलते. त्यानं सांगायचं की सलगरचा लय विकास केलाय. सलगरात जर साधं लघवीसाठी जायचं म्हटलं तर मुतारी नाही, सलगरचा विकास केलाय. सलगरला या विकास बघायला यात्रा केली. यात्रा कशासाठी केली? यात्रा केली हप्ता गोळा करण्यासाठी. पहिल्या वर्षी बोलवलं गाडं, ते पाळणावाले, इतर खेळणेवाले, विक्रेते वगैरे पहिल्या वर्षी बोलवलं, आमच्या खर्चाने तुम्हाला हे करतो.
बरोबर.
आणि दुसऱ्या वर्षी पोरं पाठवून दिले, ए तू 300 रुपये दे, तू 500 रुपये दे, तू 1000 रुपये दे, तू 4000 दे. याच्यासाठी त्याने यात्रा केली. या स्वतःचा विकास त्याने भरपूर केलाय, पण गावचा विकास काय केला नाही.
हो रे, आपला विरोधक आहे त्याचा मी 23 वर्ष निष्ठावंत कार्यकर्ता होतो आणि मी रात्रभर विचार केला इलेक्शन लागल्यानंतर आईला म्हटलं आपलं म्हणजे मी किती अडाणी आहे, मला 23 वर्ष ठेवायचं ह्याचं बोलून कळालं नाही. ह्याच्यावर मी सर्च केला. वस्तुस्थिती अशी आहे, ह्याचे विकास काम सलगरला आता सगळ्यांनी सांगितलं, काहीही झालं नाही. 60 फूट विहीर होती दादा, पहिली तळ्याची अगोदर 60 फूट विहीर होती. इलेक्शन ग्रामपंचायतचे झाले, पैसे खर्च झाले, काढायचे कशात ह्यावर त्यांनी सर्च केलं. लय हुशार आहे ते, काय पैसे काय सर्च केलं, सर्च करून त्यानं काय ना जेसीबी ती बोलवली हरग्या सावकारांची, त्याचं बिल दिलं नाही, पोखरलंय साईडनं पोखरून 100 फूट केलं. आता तिथं जाऊन बघा गाळ आहे, दुसरं काय नाही, गाळा आणि परत मोजले. पहिला जलस्वराच्या विहिरी होत्या, त्यातनं पाणी पुरवठा सुरू आहे. गावात विकास नाही, काय नाही. फक्त आजपर्यंत दोनदा पंचायत समिती जिल्हा परिषद निवडून दिलं, साधे त्याने कोणाला पन्हाळी पत्र, कोणाला ताड, साधे ताडपत्रीचं फॉर्म दिलं नाही. मी संघ होतो, याचे फॉर्म जायचं वळवा तालुक्यात, ह्याच्या तालुक्यात, हो त्यात पैसे काय मिळत नाही हो.
आणि 25 वर्ष निवडून दिला आम्हीच होतो रे बाब्या. पहिला पासूला विजू पाटलाला, नंतर कोळेकर बापूला, विजय शिंदेला, सुनील अभंगरावला, सुनील अभंगराव कॉन्ट्रॅक्टर एक 5 लाखाचं काम त्यांनी ते बाकीचे जेवढं कमिशन देते तेवढं द्यायला लावतो. बिचारा नाही, बाहेरच कमिशन आणायचं पगारावर त्यांना स्वतः काम करून स्वतः खातोय. ह्याचं मी माझ्या ह्याच्यात सलगरात भाषण करणार आहे. माझ्या जमिनीचं व्यवहार 50 गुंठ रान त्यांनी घ्यायला उठले. मी कार्यकर्ता हो, त्यांनी म्हणा पाहिजे महाराज तुला एक पोरगा आहे, 10 गुंठ तुला ठेव, 40 गुंठ आम्हाला एक, सांगतो बरं का, आम्हाला एक, आम्हाला एक. मी म्हणालोय, आमची आई म्हणाले, आमचा मुलगा म्हणालाय, आम्ही 10 गुंठ ठेवणार आणि 40 गुंठ तुम्हाला देतो. बरं ठीक आहे ठीक आहे म्हटलं. याच्याकडे खरेदीला पैसे नव्हतं, मला माहित नाही संघ फिरून काय. विद्यापीठ एक पार्टनर होता त्यांचा, दोघात मिळून जमीन घेतली आणि तिथं खरेदीला गेल्यावर नाही म्हटले आमचं जर असं होते तसं होते, तुम्ही 50च्या 50 द्या. पोरगा ऐके ना, आई ऐके ना. मग आता ह्याला नेता मांडलोय, देव मानतो तो महाराज, देव मानत होतो. काय नाही सगळं गोल केला असं केला. आणि सरकार म्हटलं तू एवढं काय बघून खरेदी द्या आणि तुम्हाला त्यातलं 2 गुंठ खरेदी झालं झालं तुम्हाला तुमच्या नावावर आणि 2 गुंठ तसंच करतो. बरं असू दे म्हणून समजूत काढली, सगळं झालं. ह्या भातदाराकडे नावावर उतारा चढला, 15 दिवस झालं, पैसे नाही भानगड नाही खात्यावर. गेलो पंचायतमध्ये, बाबा म्हटलं पैसेच काय, घराकडे येतो. माणसात लाज वाटते ना याला, घराकडे येतो. आलं राव लालची आई, आमच्यात काय दूध बीध दिला, आईच्या पाया नाटके पाया पडते राहतंय काय, हे सगळे ह्याला आलं पाहिजे युट्यूबला. काय माझ्याकडे व्हिडिओ आहे प्रूफ, आमच्या घरातला व्हिडिओ आहे, ते मी लावलं. व्हिडिओ सरकारच्या भाषणात करणार, मला स्क्रीनची व्यवस्था विषय पाटलं करायची आहे काय.